होता त्यांचे जर तुम्ही ऐकलं की त्यांचे फक्त आस्थेमध्ये तीन आवड निघत आहेत तर म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाही तसं इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली त्या तर ते मागचं कारण काय ती घटना कशी जशी मागाशी तुम्हाला चाचण्याने सांगितली मी काहीही बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमागे आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर भगवानगडाची शिष्या तुम्ही तुमच्या बाजूने मासा जो केस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले आहेत म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं

त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठे जाती जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायची तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणतं जातीवाद केला नाहीये आता सगळे चाच्याने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंचाली आहेत त्यांचं सुद्धा अण्ण म्हणण्याचं पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस आज आम्हाला एक दुःख आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कुणाला वाचवणं जायला जाणार हा पण आपला गुन्हा आहे का पणून ही आम्ही फक्त न्याय भगवानगड आपल्या पाठीशी आहे मी भगवान मागणार प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा आहे महाराष्ट्रातील सर्व बातमियांसे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका